ज्यांनी यापूर्वी गुंटेवारी केलेले आहे किंवा बांधकाम परमिशन घेतलेले आहे जर त्यांच्या जागेतून रस्ता किंवा अन्य आरक्षण पडलं असेल आणि महापालिका जर ते जागा संपादन करत असेल त्यांना मोबदला मिळणार आहे कारवाई तंडावलीचा प्रश्न नाही आहे की मला सर्व छत्रपती संभाजीनगरकरांना धन्यवाद आणि आभार मानायचे की ज्या ज्या वेळेला आम्ही अनाउन्समेंट करतो अनाउन्समेंट केल्यानंतर मार्किंग करतो मार्किंग केल्यानंतर बरेच अनाउन्समेंट केल्यानंतर वीस टक्के तीस टक्के स्वतःहून काढून घेतात मार्किंग केल्यानंतर तर अजून नव्वद टक्के काढून घेत आहेत काही लोक जाणून बुजून जर महापालिकेच्या यंत्रणाची काही ऐकायची मनस्थितीत नसेल त्यावेळेला शंभर टक्के आम्ही आमच्या यंत्रणा पाठवून त्या ठिकाणी कार्यवाही केली जाणार आहे आणि दुसऱ्या या ठिकाणी महत्वाचे सांगायचे बऱ्याच ठिकाणी कोर्टाच्या वादाची नाव सांगून त्या ठिकाणी विना परवानगीचा विना परवानगीचं बांधकाम त्या ठिकाणी व्यवसाय त्या ठिकाणी करतात ते स्वतःहून काढून घ्या एखादा जमिनीची वाद असेल त्या ठिकाणी जमिनीमध्ये काही करू नका तुम्ही ताबा ठेवू शकता परंतु त्या ठिकाणी व्यवसाय पण करायचा कुठले कर नाही भरायची कुठले परवानगी नाही घ्यायची आणि माननीय न्यायालयाच्या निर्णयाच्या माननीय न्यायालयाचं नाव सांगून त्या ठिकाणी चुकीचं काम त्या ठिकाणी करू नये तो मी प्रत्येक ऑर्डर वाचून आणि त्या ठिकाणी अतिक्रमण अनाधिकृत बांधकाम त्यावर कारवाई करणार आहे बाबासाहेबांचं पुनर्वेचं आहे तर काय आवाहन मी जनतेला एवढंच आव्हान करतो जे प्रश्न आहेत ते आम्हाला थेट विचारा प्रत्येक धार्मिक स्थळ असेल प्रत्येक महामानवांचा पुतला असेल जे रस्ता रुंदीकरणामध्ये असेल किंवा या सर्वमध्ये जर बाधित होत असेल त्या ठिकाणचा फार महत्त्वाची व्यक्ती पोलीस प्रशासन महापालिका प्रशासन त्या सर्व लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठंही निर्णय घेत नाही चिखलठाणा असेल पडेगाव असेल नक्षत्रवाडी असेल किंवा अरसूल असेल किंवा गावाचे अंतर्गत भरपूर धार्मिक स्थळ आहे आणि एका काळी आपल्याकडे एवढा वाहनांच्या साधने नव्हत्या त्यावेळे तो आपल्याला ते अडकटी ठरत नव्हते परंतु आज प्रत्येक ठिकाणी ह्या धार्मिक स्थळ शिफ्ट करायची असेल किंवा त्याला स्थलांतरित करायची असेल त्या त्या भागातील सन्व सन्मान्य नागरिकांचा विशेष करून त्या धार्मिक स्थळामध्ये स्थित असलेला कमिटीचा त्याचा विचार विनिमय करूनच आपण निर्णय घेणार आहे हा मला कळते काही लोकांनी हा मुद्दा करून काही गैरसंभ्रम निर्माण करण्याच्या प्रयत्नात असतात आम्ही पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये वॉच ठेवून आहे लोकांना भडकवण्याचं किंवा अशा करण्याच्या किंवा काही असतील त्याला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट या प्रसंग सुद्धा मान्य न्यायालयाने सुद्धा सांगितलं या सर्व करत असताना प्रक्रिया करावी आणि प्रक्रिया करत असताना कोणी अडकटी ठरत असेल तर इट विल बी व्हायोलेशन ऑफ कोर्ट ऑर्डर्स अँड देन अकॉर्डिंगली त्या सर्व लोकांना प्रॉसिक्यूट आम्ही करू मन आहे तसेच आपल्या शहराचा भूमिपुत्र त्यांचा मुलाचा दुर्दैवाची मृत्यू वॉशिंग्टन अमेरिका येथे झाला खूप दुःखाची प्रसंग होता तरी त्यांनी या प्रसंगाला त्यांनी शेवटी त्यांच्या अंत्यविधी जे आहे या शहरामध्येच आपल्या मातृभूमीमध्येच व्हायला पाहिजे म्हणून आपल्या शहरामध्ये आले आणि त्यांच्या अंत्यविधी महानगरपालिकेचं मुकुंदवाडी स्मशानभूमीमध्ये असते पर्यावरणपूरक जे आपण उभा केलेले आहे बरेच लोकांना गैरसमज असतं हेच खरं आहे खोटा आहे आज जर खोटं असलं असतं तर आपण त्या ठिकाणी उभंच केलं नसतं परंतु त्या परिवारांनी प्रशासनाचं जे घेतलेला पुढाकार पर्यावरणपूरक अशी ज्या ठिकाणी अंत्यविधी सन्माननीय सर्व बंतीजींच्या उपस्थितीमध्ये आणि मान्य पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा अंत्यविधी त्या ठिकाणी पर्यावरणपूरक संस्कार त्या ठिकाणी पार पडल्या त्यामध्ये गट्टू जे ग्रीन ब्रिकेट्स आहे लाकड नाव वापरता ब्रिकेट्स आणि त्यासोबतच ते नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे त्या ठिकाणी त्यांच्या अंत्यविधी विराज विनोद बहाडे साहेब ते आय एफ एस ऑफिसर आहेत आणि त्यांच्या मुलाचा अंत्यविधी त्यांनी महानगरपालिकेचं मुकुंदवाडी स्मशानभूमीमध्ये त्यांनी पार पडतो अशा प्रकारच्या सुविधा आहेत ना ते आपण चार ठिकाणी आपण बसवलेलं आहे या आर्थिक वर्षामध्ये अजून प्रत्येक ठिकाणी आपण बसवायचा प्रयत्न करतो